तर शुभ सकाळ. आणि सकाळचे आता बघा सहा वाजले आणि माझा चालला आहे डबा बनवाय बनवायचा. तर त्यासाठी मी इथं भात पण बनवला आहे आणि इथं पातळ भाजी बनवली, इथं सुकी भाजी बनवायची चालली आहे आणि चपात्या पण बनवायची चालल्या. चला यानंतर आपल्याला देव पण पूजायचं आहे, कारण सकाळी एवढ्या लवकर देवपूजा आपली होतच नाही, त्या अगोदरच जेवण बनवायचं असतं. तर आता एवढं बनवल्यानंतर देवपूजा आता आपल्याला करायची आहे. तर झाला नाही सगळ्यांचा चहा वगैरे, तर नाश्ता तर एवढा लवकर होतच नसतोय, कारण गडबड असते, कुणा कोण कामावर वगैरे जाणार असतं, जेवण वगैरे बनवायचं असते. तर चला असंच व्हिडिओ बघत राहा. यानंतर आपल्याला देवपूजा पण करायची आहे. बंद करा.
तर बघू शकताय सकाळ सकाळी माझी अशी देवपूजा पण चाललेली आहे, कारण हे तर रोज बायकांची कामं असतातच. रोज लवकर उठायचं, आंघोळ करायची, देवपूजा, नाश्ता, जेवण हे सगळं चालूच असते. तर पहिलं उठल्या उठल्या माझी पूर्ण अशी देवपूजा झालेली आहे आणि याच्यानंतर मग आपल्याला नाश्ता वगैरे पण बनवायचा आहे आणि सकाळी लवकर डबं पण द्यायला लागतात, त्यामुळं पटपट देवपूजा करून घ्यायला लागले मी. आणि आता पावसाचं वातावरण पण झालं आहे बरं का. सकाळी ल सहा वाजल्यापासूनच असं लहान लहान पाऊस यायला चालू होते. आणि आज फुलं पण असे भरपूर असे घावलेत, बघू शकताय मंदिर असं पूर्ण फुलानं भरलेलं आहे. जरा फुलं भरपूर असली म्हणजे मंदिर पण छान दिसतंय आणि आपणाला पण प्रसन्न वाटत असतंय. तर मी काय करते, देवपूजा झाल्यानंतर थोडं चार लवंगा आणि दोन लवंगा आणि भीमसेन कापूर घरात जाळत असते, कारण आपल्या घरात ते जाळलेलं पण छान असतं, आपलं वातावरण घरातलं छान बनतं. तर चला आता नंतर लगेच आपणाला नाश्ता वगैरे चहा जेवण बनवायचं चालू करायचं आहे. आणि आमच्याकडे सकाळपासूनच बारीक पाऊस पण आता चालू झाला आहे, त्यामुळे आता घरातनं बाहेर जायला पण नको वाटायला. कशी वाटली देवपूजा नक्कीच सांगा. आणि हा मंगल कलश जे मी ठेवलेला आहे ना, तर त्याचा नारळ असा एवढा उगवून आलेला आहे. लगेच मी असं पीठ पण मळून घेतलं आणि भाजीला म्हटलं चला डाळीची भाजी बनवू, त्यामुळं आज डाळ टाकलं मी स्वयंपाकाला. आणि वडी पण बनवायची आहे, त्यामुळं आज पानं पण असे भरपूर असे दारात आलते, तर म्हटलं चला आता आपण पानं तोडून वड्या बनवू, कारण खूप दिवस झालं वड्या बनवल्याच नव्हत्या, त्यामुळं आज मी बनवायला चालू केले. तर मी काय केलं, वड्या भरून बिरून बाहेर दारात चूर केल्या, त्यावर शिजाई टाकल्या आणि आतमध्ये स्वयंपाक करून घेतला आहे. तर पोरं पण असे बसलेत, आता जेवणाची तयारी करायची आपणाला. तर वड्या अशा पूर्ण चांगल्या शिजलेत आणि चुलीवर शिजवल्या म्हणजे कसं होतं, वड्या आपल्या छान शिजतात, गॅसवर शिजवून व्यवस्थित त्या शिजत नाहीत. तर शिजवून घेतल्यात आणि अमृता लागल्या अशा बारीक कट करायला. आणि आमच्या मिस्टरांना लागतात बिन तळलेल्या वड्या आणि आम्हाला लागतात तळलेल्या, त्यामुळे मी काय केलं, निम्म्या तळलेल्या आणि निम्म्या कच्च्या ठेवल्यात.
आणि आता खूप दिवसातनं जरा जास्त पानं सापडली होती, त्यामुळे एवढ्या वड्या भरपूर अशा झालेत. प्रत्येक टायमाला काय होते, पानं मोठी झाली की कोण तर करायच्या पहिले तोडूनच नेते थोडी, पण आत्ता ह्या वेळेला जरा भरपूर पानं निघलेत. आणि वडी असा पदार्थ आहे, किती जरी खाल्ला तरी आपणाला ते खाऊच वाटते. त्यामुळे मी काय करते, सारखं सारखं बनवत असते कोथिंबीर वगैरे जास्त भरपूर असे घालून. आणि कोथिंबीर पण आता महाग झाली बरं का, बाजारात आता मिळायचीच बंद झाल्या, कमीत कमी ती मिळते ते पण सुकलेले वगैरे असते. आणि आता कोथिंबीरचे दर पण वाढणार आता, कारण शेतकऱ्यांनी भाज्या वगैरे लावलेल्या असतात, पावसानं म्हणजे ही होण्याची शक्यता असते, त्यामुळं कोथिंबीर महागच होते, प्रत्येक माळवं महाग होतं. तर आता चिरून घेतलं आहे, आता अशा तळून घेते वड्या. तर पोरं म्हणाले लवकर आवर, आम्हाला भूक लागली, तर पटपट आपणाला अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि मैत्रिणींनो, तुमच्याकडे पाऊस चालू आहे की नाही नक्कीच सांगा. आमच्याकडे तर पाऊस चालू झाला आहे. आता परवा एक आठ दिवसाच्या पाठीमागं आमच्याकडे गारा पण पडल्या मोठ्या मोठ्या, खूप भारी वाटलं, मज्जा आली. तर तुमच्याकडे पण पाऊस आहे की नाही ते पण नक्कीच सांगा. आणि कशा आहात सर्वजण ते पण सांगा. आणि वड्या सगळेजण खायला या, मस्त अशा भरपूर अशा वड्या बनवल्यात मी. आणि जास्त तेलात तळल्या म्हणजे पण त्याची चव जाते, त्यामुळे थोडं थोडं तेल टाकूनच अशा भाजल्या ना खायला छान लागतात. तर अशा खूप मी खाऊन बघितल्या, एकदम मस्त मस्तच झाल्या होत्या. तर आता सगळं जेवण आपलं बनवून झाले, आता चपात्या राहिल्या तेवढं बनवून घ्यायचं आहे आणि आता जेवायचं आहे आपणाला. भाजी तर अशी एवढी छान बनली बघा, कारण आमचा मसाला छान आहे, भाजी पण एकदम छान बनते अशी त्या च मसाल्यामुळं.
बोल की अजून.
तर हे आटा काय झाले माहिती आहे का, विकत आणलेली पिशवी आहे, त्यामुळे चपात्या अशा कडक कडक बनतात आणि तेल किती जरी लावलं तर त्या पांढऱ्या झाल्यासारख्याच वाटतात. तर इथं कलंगडं पण आणलं आहे, म्हटलं चला आता कापून घ्यावं, तर अमृतानं असं कापून घेतलं आहे. तर चला आता म्हटलं कलंगडं खाऊ, म्हणजे खाल्लं ना जरा पोटात गार वाटतं.
आता संपत आलं.
तर चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, कुठनं कुठनं बघताय कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. बाय.